ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचं स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे गुरुवारी खाजगी दौऱ्यानिमित्त सोलापुरात आले होते. दरम्यान अक्कलकोट मैंदर्गी रोडवरील हेलिपॅड लँडिंग इथं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचं स्वागत करत त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील बाप माणूस पुस्तक, लेखणी, निळी शाल पांघरून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी माजी आमदार अनिकेत सुनील तटकरे यांचा देखील सत्कार केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, दिनेश आवटी, महादेव राठोड यांच्यासह ईच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे हे तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर या तीर्थक्षेत्र ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत दाखल झाले होते. या पार्श्वभूमीवर त्यांचा सत्कार करण्यात आला.